मकर संक्रांतीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. या सणाला लहान मोठे सर्वजण पतंगबाजीचा मनमुराद आनंद घेतात, परंतु पतंगबाजी करताना कधी कधी अपघात सुद्धा घडतात. तर कोणते अपघात घडतात आणि हे अपघात टाळण्यासाठी आपण काय केले पाहिजे हे दाखवणारे प्रात्यक्षिक आमच्या शाळेतील विद्यार्थी सादर करीत आहेत.
नमस्कार सर्वांना मकर संक्रांतीच्या शुभेच्छा. मकर संक्रांत म्हटले की पतंगबाजीचा माहोल असतो, यातून आनंद तर मिळतो, परंतु अनेक वाईट घटना सुद्धा घडताना आपल्या आजूबाजूला आपण पाहत असतो, ऐकत असतो. तर या दिवसांमध्ये आपण कशी काळजी घेतली पाहिजे त्याचे प्रात्यक्षिक आम्ही जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खिरपुरी खुर्द चे विद्यार्थी सादर करीत आहोत.
मुले पाच दहा रुपयाच्या पतंगासाठी पतंगाकडे वरवर पाहत धावत सुटतात. यातून कधी कधी विहिरीत, खड्ड्यात पडण्यासारख्या घटना घडू शकतात. त्यामुळे गंभीर त्यामुळे माडीवरून पण मुले पडू शकतात. गंभीर आपल्या शरीराला गंभीर मार लागू शकतो, आपल्या शरीराला गंभीर इजा होऊ शकते, कधी तर आपला जीव सुद्धा जाऊ शकते. अशा प्रकारे प्र- पतंगाच्या मागे धावून आपला जीव धोक्यात घालू नका.
नमस्कार. वरून जाताना अशा घटना घडू शकतात, म्हणून या घटना म्हणून या दिवसामध्ये प्रत्येक महत्वाचे काम असेल तेव्हा घराच्या बाहेर निघा. घराच्या बाहेर निघताना पूर्ण शरीर झाकेल असे कपडे घाला. वाहने हळू चालवा. डोक्यामध्ये हेल्मेट घाला. गळ्याच्या आत बा- गळ्याच्या भोवती शेला किंवा मफलर गुंडाळा. नमस्कार.
विजेच्या तारांवर पतंग अडकल्यास लोखंडी दांड्याने पतंग काढण्याचा प्रयत्न करू नका, त्यामुळे विजेचा धक्का बसू शकतो.
पतंगासाठी वापरलेल्या जाणाऱ्या नायलॉन मांजामुळे मनुष्याबरोबरच मुक्या प्राण्यांना आणि पक्ष्यांना सुद्धा इजा होते. म्हणून नायलॉन मांजाचा वापर करू नका. पतंगबा पतंगबाजी करताना कुणाला इजा झाली तर लगेच मोठ्या माणसाला बोलवा व त्याच्या त्याला डॉक्टरकडे न्या. सणाचा आनंद घ्या, विनाकारण जीव धोक्यात घालू नका. धन्यवाद.